विद्यार्थी मित्रांनो नमस्कार. अनंत अकॅडमी ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. आणि आज मी आपणासाठी एक नवीन टेक्निक घेऊन आलो आहे. वर्ग करण्याच्या काही पद्धती आहेत, त्याच्यामध्ये एकक स्थानी एक असणाऱ्या अंकाच्या अंकाचे आपण वर्ग कसा करायचा आहे याच्या मी तुम्हाला आज दोन पद्धती सांगणार आहे. तर काळजीपूर्वक बघूया कसा करता येईल आपल्याला वर्ग, एकक स्थानी एक असणाऱ्या संख्येचा वर्ग कसा करायचा. समजा एकतीसचा आपल्याला वर्ग करायचा आहे तर आपल्याला काय करायचं आहे, तर सर्वप्रथम एकतीस आहे, एकतीस मधला एक आहे तो जसाच्या तसा लिहावा, एकतीस मधला एक असाच्या असा लिहावा. तीन आहे तीन याची दुप्पट करावी आणि या तीनचाच पुन्हा वर्ग करावा, म्हणजे नऊशे एकसष्ट हा एकतीसचा वर्ग आहे. बघा मित्रांनो, तुम्ही करून बघा, माझ्यासोबत तुम्ही पण करून बघा. एक्केचाळीसचा वर्ग कसा करावा, तर एकची एक लिहावं, चारची दुप्पट करावी आणि चारचाच वर्ग करावा. ही एक पद्धत आहे. आता यामध्ये अजून एक गोष्ट अशी होते की चारचा वर्ग सोळा, ठीक आहे, चारची दुप्पट आठ आहे, पण जर दुप्पट ही दहाच्या पेक्षा जास्त आली तर मग अशा काय अशा वेळेला काय करायचं आपण, तर बघूयात मित्र हो. समजा एकसष्टचा मला वर्ग करायचा आहे तर मग अशा वेळेला काय करायचं आहे, तर अशा वेळेला एकचा एक एकक स्थानी एक आहे तो जसाच्या तसा लिहावा, सहाची दुप्पट होते बारा, मग बाराशे दोन लिहायचे, हातचा एक आला, पुन्हा सहाचा वर्ग करायचा आहे छत्तीस, आणि जो आलेला हातचा आहे तो त्याच्यामध्ये मिळवा छत्तीस अधिक एक सदोतीस, म्हणजे एकसष्टचा वर्ग सदोतीस एकवीस हा आहे. आता तुम्ही करून बघा. समजा एकाहत्तरचा वर्ग मला करायचा आहे, एकाहत्तरचा वर्ग बरोबर किती, तर काय करणार बघा, एकक स्थानी एक आहे, एकचा एक असा लिहा, सातची दुप्पट करा चौदा, चौदाशे चार लिहा, हातचा एक आला, नंतर सातचा वर्ग करा, साती साती एकोणपन्नास आणि एक पन्नास, हा एकाहत्तरचा वर्ग आहे. मित्रांनो तुम्ही एका वर्ग एका संख्येचा वर्ग करा आणि मला हे कमेंटमध्ये कळवा, हे मी तुमच्यासाठी सोडतोय. एक्क्याऐंशीचा वर्ग तुम्हाला सांगायचा आहे किती आहे. आता आपण काय करूयात, हाच एकक स्थानी एक असणाऱ्या संख्येचा वर्ग करण्याची दुसरी पद्धत बघूयात आपण. ही पद्धत समजली, आता दुसरी पद्धत बघूया. दुसरी पद्धत, याच संख्यांचे वर्ग करतोय आपण, याच संख्यांचे वर्ग करतोय, फक्त पद्धत आपण वेगळी करतोय. बघा एकतीस आहे, एकतीसचा वर्ग, यावेळेला काय करायचं आहे, याच्या अगोदरचा जो आहे जवळचा हा तीसचा, याला तीसचा वर्ग करा, याच्यामध्ये तीस अधिक एकतीस या संख्या मिळवा, म्हणजे बघा तीसचा वर्ग काय होणार, नऊशे अधिक तीस आणि एकतीस होतात एकसष्ट, म्हणजे नऊशे एकसष्ट हा एकतीसचा वर्ग आहे. समजलं मित्रांनो? बघूया दुसरं कोण, बघ पुन्हा बघूया एकदा. दुसरी संख्या एक्केचाळीसचा वर्ग करायचा आहे. कसं करणार? चाळीसचा वर्ग अधिक चाळीस अधिक एक्केचाळीस. चाळीसचा वर्ग होतो सोळाशे अधिक चाळीस आणि एक्केचाळीस होतात एक्क्याऐंशी, म्हणजे याचा वर्ग आहे सोळा एक्क्याऐंशी. समजलं मित्रांनो? अजून बघूया दोन उदाहरणं आपण, म्हणजे तुमच्या एकदम व्यवस्थित लक्षात येईल आणि माझ्यासोबत सोडवा, म्हणजे तुम्हाला या गोष्टी अजून चांगल्या समजतील. एकसष्टचा वर्ग करूयात आपण माझ्या या, या पद्धतीनं, आपण दुसऱ्या पद्धतीनं. तर साठचा वर्ग अधिक साठ अधिक एकसष्ट. आता मित्रांनो बघा, इथं ज्या वेळेला बेरीज ही तीन अंकी येते त्यावेळेला काय करायचं आहे करूयात आपण. मला सांगा, साठचा वर्ग सहाचा छत्तीस म्हणजे छत्तीसशे, आणि साठ आणि एकवीस यांची बेरीज होते एकशे एकवीस, ती अशी लिहायची आहे. आणि याची बेरीज करा तुम्ही, एक दोन सात आणि तीन, सदोतीस एकवीस हा एक एकसष्टचा वर्ग आहे. एकदाच एकाहत्तरचा बघूयात आपण. एकाहत्तरचा वर्ग कसा करणार? तर बघा, सत्तरचा वर्ग अधिक सत्तर अधिक एकाहत्तर. समजते मित्रांनो? बघा आता सत्तरचा वर्ग होतो एकोणपन्नास झिरो झिरो आणि सत्तर आणि एकाहत्तर याची बेरीज आहे एकशे एक्केचाळीस. दहाशे शून्य हातचाला एक, चार आणि एक पाच, पन्नास एक्केचाळीस हे एकाहत्तरचा वर्ग आहे. मित्रांनो तुम्हाला हे समजलं नाही समजलंय? जर समजलं नसेल तर पुन्हा हा व्हिडिओ रिपीट बघा, तुम्हाला एकदम व्यवस्थित समजेल. आणि एकक स्थानी एक असणाऱ्या कोणत्याही संख्येचा वर्ग तुम्ही या पद्धतीनं करू शकता. तुम्हाला शंभरच्या वरचे सुद्धा वर्ग या पद्धतीने करता येतील. तर तुम्हाला दोन वर्ग करायचे आहेत आणि मला कमेंटमध्ये याचं उत्तर सांगायचं आहे. एक्क्याऐंशीचा वर्ग सांगा आणि एक्क्याण्णवचा वर्ग सांगा. मला दोन्ही पद्धतीनं सोडवा आणि कमेंट करा प्लीज. Thank you.